मित्रांनो नमस्कार, मी के जी ekapte. मित्रांनो, आज चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, ज्याला आपण ओबीसीसाठी असणारं महामंडळ म्हणतो, आणि त्याचबरोबर वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ या दोन महामंडळामध्ये येणाऱ्या व्यक्तीसाठी, उद्योगासाठी खूप चांगली बातमी दिली आहे. नेमकी काय चांगली बातमी आहे हे आपण बघायचं असेल तर आपल्या लक्षात येईल की मित्रांनो, यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहेत की महामंडळाची योजना काय आहे, कसा अर्ज करायचा, या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. ओबीसी महामंडळ आणि वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ या दोन्हीबद्दलचे व्हिडिओ आहेत. काय नेमकी योजना आहे, कशी प्रोसेस आहे, हे सगळं आहे. पण आज या स्कीममधनं त्यांनी यामध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे जी काही मर्यादा होई होती, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेची मर्यादा होती, आपल्याला माहिती असेल की दहा लाखापर्यंतची, याला आपण इंटरेस्ट सबसिडी म्हणतो थोडक्यामध्ये, व्याज परतावा योजना, म्हणजे दहा लाख कर्ज जर समजा घेतलं तर दहा लाखावर जे काही व्याज लागतं त्या व्याजावर सूट बारा टक्क्यापर्यंत देण्याची जी योजना होती ती मर्यादा आत्ता वाढवून दहा लाखावरून पंधरा लाख करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल समोर तुमच्या चौदा मेचा हा जी आर आहे आणि यामध्ये मी तुम्हाला जी आर फास्ट वाचून दाखवतो म्हणजे लक्षात येईल. महाराष्ट्र राज्य व इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ व वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळामार्फत राज्यातील इतर मागासवर्गीय विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील घटकाच्या आर्थिक उन्नतीसाठी तसेच त्यांना स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने संदर्भाधीन नमूद शासन निर्णयान्वये रुपये दहा लाखापर्यंतची वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना राबविण्यात येत आहे. म्हणजे सध्या दहा लाखापर्यंतची. तथापि सध्याच्या परिस्थितीत लघु व मध्यम उद्योगाकरिता लागणाऱ्या भांडवली व पायाभूत गुंतवणुकीमध्ये झालेली वाढ, कच्च्या मालाच्या किमतीमध्ये झालेली दरवाढ व सतत होणारी महागाई निर्देशांक वाढ इत्यादी बाबती विचारात घेता सदर योजनेची कर्ज मर्यादा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेच्या समकक्ष करण्याबाबत सतत मागणी होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना ही वाढवून दहापासून पंधरा लाखाची केलेलीच आहे. तर त्याच्याप्रमाणेच याचं करावं असं मागणी होत होती, म्हणून हा जी आर तुमच्यासमोर दिसतोय. त्यानुसार महाराष्ट्र राज्य इतर मागास वर्गीय वित्त आणि विकास महामंडळ वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळामार्फत राबविल्या जाणाऱ्या वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेची कर्ज मर्यादा आता रुपये दहा लाखावरून रुपये पंधरा लाख वाढविण्यास मंत्रिमंडळाने दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. वैयक्तिक कर्ज व्या व्याज परतावा योजनेची कर्ज मर्यादा आता दहा लाखावरून पंधरा लाख वाढवण्याची आवश्यकता आहे आणि त्याप्रमाणे वाढवण्यात आलं. आता ह्या जी आरमधला सर्वात महत्त्वाचा शासन निर्णयामधला जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सदर योजनेच्या अटी शर्ता शर्ती हे हे वाचा येथील शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीसमध्ये विविध के विहित केल्याप्रमाणेच कायम राहतील. याचा अर्थ दहाचे पंधरा लाख करण्यात आलं म्हणजे कर्जाची मर्यादा वाढवण्यात आली. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे त्याचप्रमाणे राहतील. त्याचा मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, गृहीत असं धरूया या या जी आरवरनं की आता पंधरा लाखापर्यंत कर्ज मर्यादा वाढवली, याचा अर्थ सबसिडीची मर्यादासुद्धा त्याप्रमाणे साडेचार लाखापर्यंत झाली असेल, याचा उल्लेख यामध्ये दिसत नाही आहे. त्याच्यासाठी शासन परत काय क्लॅरिफिकेशन करतं माहीत नाही, पण असं गृहीत धरूया की अण्णासाहेब पाटीलप्रमाणे जर योजना होत असेल तर ही अशीच वाढलेली आहे असं गृहीत धरूया. मित्रांनो, एक चांगला निर्णय आता शासनाचा जो तुमच्यासमोर आहे, आजचा जी आर तुम्हाला वाचून दाखवला. मित्रांनो, यामध्ये कुठल्या कुठल्या जाती येतात आणि प्रत्येक जातीचं रिझर्वेशन किती याचा एक व्हिडिओ, याचा एक शासनाने जी आर काढलेला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला एक दोन दिवसात मिळणार आहे. ती सं कंप्लीट त्यामध्ये माहिती तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. आणि त्याचबरोबर ह्या जी आरची कॉपी तुम्हाला माझ्या टेलिग्राम लिंकवर, टेलिग्राम चॅनल जे आहे ekapte याच्यावर मिळून जाईल, म्हणजे तिथनं तुम्ही पाहावं असेल तर डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद मित्रांनो.